नमस्कार मित्रांनो, शिवा 7 ऑगस्ट भागामध्ये चंदन आणि घरातील बॉम्ब बघतात आणि जाम हादरतात. चंदन म्हणतो, अरे हे कुणी दिलं? तेवढे तो माणूस पळत येतो आणि दार लावतो. आता सगळेच ओरडत असतात, पण एकजण येतो आणि सगळ्यांना वाचवतो. इकडे सुहास मात्र खूप मोठ्या मोठ्या डिंग्या मारत असतो. भाऊला तर काही पण बोलतो आणि म्हणतो, चल सही कर. शिवा म्हणतो, ए नालायका, तुला कुणीही घाबरणार नाही. तो म्हणतो, असं का? ए चल रे गोळी घाल. आता निशाणा पकड. हां, पहिला निशाणा सीताईवर. कीर्ती मोठ्याने ओरडते, ए माझ्या आईला मारायचं नाही हा, तुला मारायचं असेल तर मला मार. सुहास म्हणतो, अच्छा, मरायची एवढी हौस झाली तुला तर तुला, ए चल हिला गोळी घाला. आता मात्र सगळे एकदम ओरडतात. सुहास म्हणतो, अरे बापरे, सगळे एकदम. हा सगळा प्रकार बघून शांताबाई गालातल्या गालात हसत असते, कारण सुहासच्या प्लॅननुसार तिच्या कानावरही बंदूक असते. अश्विन म्हणतो, सुहास आम्ही तुला ओळखायला चुकलो, पण शिवा तुला सोडणार नाही. सुहास त्यांना चिडवत म्हणतो, अच्छा शिवा येणार मला वाचवायला? अरे ती गेली आहे तिच्या घरच्यांना वाचवायला. ए भाऊ चल यावर सही कर. भाऊ म्हणतात, तुला प्रॉपर्टी पाहिजे ना? सुहास म्हणतो, ए तू काय देणार, तू तर कंपनी ह्या तुझ्या मुलाच्या नावावर केली, ज्याला लग्न करायची सुद्धा अक्कल नाही आहे. करे लक्षा. आता सुहास चांगलीच मजा घेत असतो. अश्विन म्हणतो, सुहास तुला शिवा सोडणार नाही, ती बघ बरोबर इथे पोहोचल. सुहास म्हणतो, इथे? अरे विसर. तेवढ्या शिवा येते आणि चोरून बघते. अचानक मागून येते आणि सुहासची बंदूक ओढून त्याच्याच कानावर लावते आणि म्हणते, काय रे, स्त्रीला कमी लेखतो, खूप माजलाय का? स्त्रीच्या ताकदीला तू अजून ओळखलं नाही. आता मात्र सुहास खूप झटपटत असतो आणि शांताबाई चांगलीच हादरते. शिवाला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो, पण तेवढ्यात एकजण येतो आणि शिवाच्या डोक्यात मारतो. आता शिवा सगळ्यांच्या समोरच कोसळते. तिच्या डोक्यातून रक्त येत असतं, ते आता शांत पडते. सगळेच घाबरतात आणि शिवा शिवा करत असतात. आता शिव खूप मोठ्यानं ओरडतो, सुहास तुझी हिंमत कशी झाली? सुहास म्हणतो, तू माझी अजून हिंमत नाही बघितली. तेवढ्यात तारिणी येते आणि सगळ्यांनाच मारायला सुरुवात करते. ती आता शिवाला हात देते आणि शिवा पण उठून सगळ्यांना मारायला लागते. आता शांताचं खरं रूप कसं येणार समोर हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.